मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वच स्वागत आहे ताज्या बातम्यांसाठी एबीएन मराठी न्यूज ला सबस्क्राईब जी बोराडे हे गेले पंधरा दिवस जे आंदोलन चालू आहे पूर्ण महाराष्ट्रावर जे आता अंमलोजणी होते आज दक्षिण तालुक्यामध्ये देखील विजापूर रोड हा हायवे अडवला होता आज संध्याची वेळ होती आज पुणे हवे आढळलेला आहे राज्य सरकारला आमची मागणी आहे की दीपक बोराडे जे उपोषणला बसले आहेत सरकारनी मध्यस्थी केली पाहिजे आणि एसटीची अंमलबजावणी झाली पाहिजे अशा पूर्ण महाराष्ट्रातील धनगर बांधवाची आमची सगळ्यांची मागणी आहे ही मागणी अनेक वर्ष आमची राहिलेल्या मागणी मागणी त्यामुळे जी बीक दीपक बोराडे आज पंधरा दिवस झालं ते उपोषणला बसलेत त्यांच्या आदेशावर परवा आम्ही सर्व आमदारांना घेरावा घातला खासदारला घेराव घातला आज पूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी रस्ता रोखवत चालू आहे सोलापूर शहरामधील सर्व धनगर समाज हा उतरला उतरलाय आणि आमची मागणी एकच आहे सी अंमलबजावणी झाली पाहिजे गेले अनेक वर्षापासून धनगर समाजाला एस टीचे आरक्षण मिळण्यासाठी आम्ही आंदोलन करतोय आज दीपकजी बोराडे गेले पंधरा दिवस झालं आमरण उपोषणासाठी ते बसले आहे जालन्यामध्ये तर धनगर समाजाच्या तमाम बांधवांना एक आदेश आला आहे ज्या पद्धतीने सगळ्या आपल्या सोलापूर शहरातील शहर व शहर व जिल्ह्यातील आणि आमदारांनी याने आम्हाला एस टीच्या आरक्षणासाठी समर्थनाचं पत्र दिलं आहे ज्या पद्धतीनं हे समर्थन आमदारानी लोकप्रतिनिधी देत आहेत त्याच पद्धतीनं धनगर समाजाच्या बांधवांनी एक मोठं आंदोलन या ठिकाणी छेडलं आहे मी सरकारला विनंती करतो या धनगर समाजाचा तुम्ही अंत पाहू नका धनगर समाज सहनशीलता धनगर समाज होत करू आहे एक चांगला कष्टकरी समाज आहे या धनगर समाजाचा सहनशीलता पाहून धनगर समाज जर पेटून उठला तर आम्ही बापाला ऐकणार नाही मी विनंती करतो आमच्या दीपक भाऊ बोराड यांचा पंधरावा दिवस आज आमरण उपोषणाचा आहे अन्नाचा कण त्यांच्या पोटात नाहीये त्या व्यक्तीला जर काय झालं तर हा धनगर समाज कदापि सहन करणार नाही मी तुमच्या माध्यमातून या ठिकाणी इशारा देतो पंधरा दिवसापासून अन्न देश, त्याग आंदोलन करून आमरण उपोषणात भरलेले बसलेले आमचे धनगर योद्धे दीपकजी बोनारडे सर त्यांची प्रकृती वरचीवर खालावत आहेत आज महाराष्ट्र सरकार असेल त्याचबरोबर केंद्र सरकार असेल त्याबाबत कुठल्याही प्रकारची भूमिका न घेता या ठिकाणी जाणीवपूर्वक आमच्या समाजाला डावलण्याचं काम या ठिकाणी केलेलं जात आहे असं समाजामध्ये चर्चा आहे आणि त्यामुळे समाजामध्ये एक तीव्र संतापाची लाट उचलली आहे आज सगळे महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापूर्वी आमदार असतील खासदार असतील त्यांच्या घरासमोर आम्ही जाऊन आम्ही पाठिंबा मिळाला परंतु तरी देखील आम्हाला राज्य सरकार असेल त्यांनी आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही आज दिवसेंदिवस प्रकृती खालवत जात आहे त्यांचाच जीवितला काय धोका झाला तर संबंध महाराष्ट्रामध्ये तुम्ही गेल्या काळामध्ये बघितलं की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये पूर्ण धनगर समाज मंत्र्यांना अडवून आमचं हक्काचं आरक्षण या ठिकाणी घेतल्याशिवाय शांत बसणार नाही याची गांभीर्यानं ना दखल घ्यावी आणि येणाऱ्या काला म्हणजे दीपकदा बोराडे सर यांच्या महाराष्ट्राखाली आम्ही मुंबईला देखील आम्ही जायची त्यांनी हाक दिली तर लाखोच्या संख्येने या सरकारची उलटा करण्यासाठी आणि आमचा घटना दत्त छत्तीसा क्रमांकाचं आरक्षण मिळवण्यासाठी आम्ही मुंबईला देखील लाखोच्या संकट संख्येनं पेंढ्या सहित या ठिकाणी आम्ही जाऊ एवढंच आपल्या माध्यमात